नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांच्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ज्याने भारतात हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. हा ऐतिहासिक दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला राज्याभिषेक सोहळा किंवा शिवराज्याभिषेक सोहळा असेही म्हणतात. चला तर मग ऐकूयात या निमित्ताने आजची रचना प्रत्येकाचा आपला शिवाजी. शिवबावरल्या वक्तव्याने व्यथित झाले सगळे नेते, जो तो भाजे आपुली पोळी, प्रेम उमाळे सारे खोटे. शिवरायाची सांघिक शक्ती कधी न कळली या षंढांना, आरोपांच्या फैरी झाडत भ्रमिष्ट करती सकल जनांना. देव देश अन धर्मासाठी थोर शिवाजी लढले होते, जातीमध्ये फूट पाडुनी मते मागती आता नेते. राज्य खजिना वर्धित करण्या आक्रमणाने लुटली सुरत, आपुला खजिना लुटण्या आता नेते सक्षम अन पारंगत. जरी शिवाजी इथे जन्मला विचार त्याचे ना आचरती, सत्तेवरचे लोणी खाण्या त्या नावाचा वापर करती. शिवरायांच्या कर्तृत्वाचा फक्त मिरवता थोर वारसा, जरा आपल्या मना विचारा महाराष्ट्र हा बिघडला कसा. शिवरायांच्या कर्तृत्वाचा फक्त मिरवता थोर वारसा, जरा आपल्या मना विचारा महाराष्ट्र हा बिघडला कसा, बिघडला कसा. शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांचा एक तरी गुण आपण अंगीकारावा हीच सदिच्छा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती या झुल्यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.